ग्रामीण भागातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी शिवसेना ठाकरे गट आक्रमक. नंदुरबारमध्ये वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाला टाळे ठोको आणि ठिय्या आंदोलन छेडले. शेतकऱ्यांच्या अडचणीवर प्रकाश टाकत वीज पुरवठा सुरळीत करावा या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. अखेर कार्यकारी अभियंता गजानन पाटील यांनी ग्रामीण भागातील वीज पुरवठा सुधारण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात ग्रामीण भागात 8-8 तास वीज पुरवठा खंडित होत असल्याने शेतकरी त्रस्त. सिंचनासाठी शेतकऱ्यांना रात्री जीव धोक्यात घालून पाणी भरण्यास जावे लागते. सरकारने 24 तास वीज पुरवठ्याचे आश्वासन दिले होते, पण अद्याप अंमलबजावणी नाही. वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या उदासीन आणि अरेरावीच्या वृत्तीविरोधात संताप असे प्रमुख मुद्दे होते. यावेळी जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, महानगर प्रमुख पंडित माळी, जिल्हा उपप्रमुख अर्जुन मराठे तसेच अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस बंदोबस्तात पार पडलेल्या या आंदोलनामुळे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आता वीज पुरवठा खरोखरच सुरळीत होतो की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.
वतीने MSCBच्या या ढवळ कारभारामुळे टाळो ठोको आंदोलन आज करण्यात आलं आहे. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी आमचे महानगर प्रमुख पंडित माळी यांनी कार्यकारी अभियंत्यांना पूर्वी सूचना दिली होती की नंदुरबार तालुक्यातील आणि जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये जे वीज खंडित वारंवार होत आहे त्या संदर्भात आपण उपाययोजना करावी, अन्यथा दिनांक 3 मार्च रोजी आम्ही शिवसेनेच्या वतीने टाळा ठोको आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात येईल. परंतु या तक्रारीची दखल कार्यकारी अभियंता यांनी घेतलेली नाही, म्हणून त्याचे विरोधात आम्ही नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज नंदुरबार विद्युत कार्यालयाला शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही टाळा ठोका आंदोलन केले आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षामार्फत या शासनाचा निषेध करण्यात आला आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागे आश्वासन दिले होते की महाराष्ट्रामध्ये सातत्याने वीज पुरवठा करण्यात येईल, परंतु गेल्या अनेक महिन्यापासून नंदुरबार तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये रात्री देखील वीज पुरवला जात नाही. त्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आजच्या आंदोलन करण्यात आले आहे.